म्हणून म्हणतोय गवळण गातोय. म्हणून बुवा तुमच्या गवळणची काट जशास तशी. आगा ग बाई, वाजवायचं नाही, फक्त ऐकू द्या बुवा. आज बुवांचा पारा चढलाय, त्या कमी पडले, कमी जरा कमी पडले, आता बाथरूम जातील, कमी पडले, कमी. आगा ग बाई, असं लाजायचं नाही. बसा रे, बसा बसा. आगा ग बाई, असं लाजायचं नाही, आज घोटाळा होणार हाय. आणि तुझ्या घरात आल्यावर, अगं तुझ्या घरात आल्यावर असं दोन हातात लोंबताय ते, त्याचा दूध मी पिणार हाय. माठातला दूध वर टाकून शिंक्यावरती तो दूध पिणार आणि पोटभर जाणार. बुवा हवी तशी गवळण तुम्हाला काढ दिली आहे म्हणून आगा ग बाई कर जरा काही, आगा ग बाई लाजायचं नाही, आज घोटाळा होणार हाय. तुझ्या घरात येणार हाय, तुझ्या घरात येणार हाय, तुझं मी दाबून पिणार हाय. तुझ्या घरात येणार हाय, तुझं मी दाबून पिणार हाय.
तुझ्या घरात येणार हाय, तुझं मी दाबून पिणार हाय. तुझ्या घरात येणार हाय, तुझं मी दाबून पिणार हाय.
तुझ्या घरात येणार हाय, तुझं मी दाबून पिणार हाय. तुझ्या घरात येणार हाय, तुझं मी दाबून पिणार हाय. हो गवळण, चला या बुवा मागून माझ्या छेडून दे पटकन, चल. शेर कट करतो, शेरो शायरी नको, उगाच वेळ नको. बघा बुवा रसिक प्रेक्षक जाणकार आहेत, माय माऊल्या बसलायत, आदर राखून त्यांचा कार्यक्रम पार पाडतोय. बघा विषय सरळ आहे, तुम्हाला गवळण ऐकून समजेल, बुवांची गवळण आहे. अगं राधाबाई वाजले तर आठ ग, गाणेकर बुवा, राधाबाई वाजले तर आठ ग, दे बसाया हरीला पाट ग, आणि जरा पातळ सोडून वाढ ग, तुझ्या हाताने कर माझं ताट ग. आहे ना बुवा, तीच बुवाचा विषय माझ्या पद्धतीने कसा लिहिलाय बघा. ऐका बाजूला. भूक लागली I I भूक लागली मला ग राधे जेवू घालना. आग भूक लागली मला ग राधे जेवू घालना. आग तुझ्या सासूला चुकवून रोज मला तू देतेस ना. लाडी गोडी लावून मला तू भेटाया येतेस ना. लाडी गोडी लावून मला रोज मला भेटाया येतेस ना. आणि हट्ट सोडे ना दे लवकर देना. अग पातळ सोडून कर माझ हातान ताटना. ए ए भूक लागली मला ग राधे जेऊ घालना. तुझ्या सासूला चुकवून रोज मला तू देतेस ना. लाडी गोडी लावून मला भेटाया येतेस ना. राग नको धरू तू राधे समजून घेना. हट्ट सोडना लवकर देना. पातळ सोडून कर माझ ताटना. हट्ट सोडना लवकर देना. पातळ सोडून कर माझ ताटना. हो भूक लागली मला ग राधे जेवू घालना. तुझ्या सासूला चुकवून रोज मला तू देतेस ना. लाडी गोडी लावून मला भेटाया येतेस ना. राग नको धरू तू राधे समजून घेना. हट्ट सोडना लवकर देना. पातळ सोडून कर माझ ताटना. हट्ट सोडना लवकर देना. पातळ सोडून कर माझ ताटना.
ए अंतरा पुढचा आहे, बस बस अंतरा पुढे आहे दोन अंतराची. नवरा असून तू माझ्यावर मरते, माझ्या नावाने रोज झुरते, तुझ्या माझ्या प्रेमाची चर्चा ती रंगते आणि माझ्या बासरीच्या बोल सांगते. नको उभ्याने अगं बसून देना, लाज सोडना, घट्ट तुझ्या त्या मलाईची चव घेऊ देना, राग नको धरू तू राधे अगं समजून घेना आणि हट्ट सोडना राधे लवकर देना, पातळ सोडून कर माझं ताटना. मलाच पातळ अजिबात खायचं नाही, जे काय घट्ट घट्ट वाढशील ते तुझ्या हाताने ताट मला वाढायचं आहे. आणि म्हणून अशी गवळणीचा विषय आहे. या ठिकाणी दिवा दिवा नगरीमध्ये खास आपल्या कार्यक्रम जागतिक नृत्याचा.